अहिल्यानगरमधील कोठला परिसरातील वातावरण चांगलंच तापलं आहे. आंदोलन करणाऱ्या मुस्लिमांवर पोलिसांकडून लाठीचार्ज करण्यात आलेला आहे. मात्र कोठला भागातील वातावरण का तापलं गेलंय आणि पोलिसांना आंदोलकांवर अचानक लाठीचार्ज का करावा लागला आहे, हे संपूर्ण प्रकरण नेमकं काय आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. नमस्कार, मी श्रीराम आणि तुम्ही पाहताय AhilyanagarLocal. सकाळी 11 वाजता अहिल्यानगर संभाजीनगर महामार्गावर अचानक रास्ता रोको सुरू होतो. अनेक मुस्लिम नागरिक एकत्र येऊन निषेध नोंदवत घोषणाबाजी सुरू करतात. महामार्गावरील ट्रॅफिक जाम होतं आणि पोलिसांचा फौजफाटाही दाखल होतो. पोलीस आणि आंदोलकांमध्ये बराच वेळ चर्चा होते. रास्ता रोको मागे घेण्यासाठी पोलिसांचा प्रयत्न सुरू असतो. मात्र गर्दी वाढतच जाते आणि घोषणाबाजींचा आवाजही वाढतो. पाऊण तास होतो तरीही आंदोलक आणि पोलिसांमध्ये काहीही तोडगा निघत नाही. त्यामुळे पोलिसांकडून अजूनही अतिरिक्त फौजफाटा मागितला जातो आणि अचानकच पोलिसांकडून लाठीचार्ज सुरू होतो आणि एकच पळापळ आणि आरडाओरड सुरू होते. रस्त्यावर जमलेली हजारोंची गर्दी अवघ्या अर्धा मिनिटातच पांगली जाते आणि महामार्ग रिकामा होतो. मात्र हे नेमकं प्रकरण एवढं तापलं का, पोलिसांना लाठीचार्ज का करावा लागला हे आपल्याला पहिल्यांदा समजून घ्यावं लागेल. 28 सप्टेंबरला अहिल्यानगर शहरात दुर्गा माता दौडीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी रस्त्यावर I love Mohammed नावाची रांगोळी काढण्यात आली होती आणि याच रांगोळीमुळे मुस्लिम धर्मियांच्या भावना दुखावल्या गेल्या. त्या घटनेच्या निषेधार्थ मुस्लिम बांधवांनी पोलिसात धाव घेत गुन्हा दाखल करण्याची मागणी केली. पोलिसांनी या प्रकरणी FIR दाखल करत आरोपीलाही ताब्यात घेतलं होतं. मात्र असं असतानाही मुस्लिम बांधवांकडून अहिल्यानगर संभाजीनगर रोडवरील कोठला परिसरात रास्ता रोको करून निषेध करण्यात आला. हजारोंची गर्दी जमली होती. पोलिसांकडून या आंदोलकांना समजवण्याचा प्रयत्न केला गेला. मात्र आंदोलनादरम्यान तणाव वाढला आणि काही जणांनी दगडफेक केल्यामुळे पोलिसांकडून गर्दी पांगवण्यासाठी लाठीचार्ज केल्याचे पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी सांगितलं आहे. नेमकं सोमनाथ घारगे काय म्हटले ते आपण अगोदर पाहूयात.
आज सकाळी कोतवाली पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये रोडवरती रांगोळी काढलेली होती. त्या रांगोळीच्या वरून मुस्लिम समाजाच्या लोकांनी त्याच्यावरती आपत्ती दाखवलेली होती आणि त्यावरून एक गुन्हा नोंद केलेला होता आणि ज्यांनी रांगोळी काढलेली होती त्याच्या विरुद्ध त्याला अरेस्ट पण केलेलं होतं. त्यानंतर काही मुस्लिम लोक जे आहे कोटला या ठिकाणी जमा झाले आणि त्यांनी रस्ता रोको केलेलं होतं. त्यांना तिथून निघून जाण्याचा आपण सूचना केली, त्यांना विनंती केली आणि तरीसुद्धा ते तिथून निघून जात नव्हते. त्यातल्या काही लोकांनी जे आहे दगडफेक सुरू केली. त्यानंतर पोलिसांनी बळाचा वापर केलेला आहे आणि जो जमाव आहे तो पांगवलेला आहे आणि त्यानंतर त्यामधील काही लोकांना ताब्यात घेतलेला आहे.
अहिल्यानगरचे आमदार संग्राम जगताप यांनीही याबाबत प्रतिक्रिया दिली असून ते म्हणाले, अहिल्यानगरमध्ये गेल्या अनेक वर्षापासून शिवप्रतिष्ठानच्या वतीने दुर्गामाता दौडीचे आयोजन केलं जातं. वेगवेगळ्या भागातही दौड होते.
ज्यांनी त्यांच्या भावना दुखवणारी रांगोळी काढली होती त्यांच्यावर पोलिसांनी FIR दाखल केलेला आहे किंवा त्या व्यक्तीला ताब्यातही घेतलं आहे. असं असताना विनाकारण रास्ता रोको करण्याला अर्थ नाही. तसेच पोलीस स्टेशनच्या समोरही चिथावणीखोर बोर्ड लावणाऱ्या विरोधात कठोर कारवाई करावी, तसेच सगळ्यांनी शांतता राखावी असंही आवाहन आमदार संग्राम जगताप यांनी केलेलं आहे. मात्र या प्रकरणानंतर अहिल्यानगर शहरातील वातावरण चांगलंच तापलेलं असून 30 ते 35 आंदोलनकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं असून कोठला भागातील परिस्थिती सध्या पोलिसांनी नियंत्रणात आणली असून सर्वांनी शांतता राखावी तसेच कोणत्याही अफवावर विश्वास ठेवू नये असे आवाहन पोलीस प्रशासनाकडून करण्यात येत आहे.